आज जे जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष पथक नेमलं आहे त्यांचा सोबत सुमारे पन्नास मिनिट विस्तृत चर्चा झाली अन्य ठिकाणी मला ज्या त्रुटी आढळल्या ते मी माझा अनुभव त्यांना सांगितला अन्य ठिकाणचे कथा पद्धतीनी आता प्रकाराने हा एक मोठ्या प्रमाणात रॅकेट सुरू झालेला आहे भिवंडी असो गोवंडी असतो किंवा अंजनगाव असो कि, मा कि मालेगाव होतो तरी हे कुठलं तरी ग्रुप मोठ काम करते त्याची मोडच ऑपरेंडी त्यांना समजवली आहे ते आता तपास दोन भागात करणार आहेत एक जे काय पाचशे एकोणसत्तर काय जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहेत त्याची ते फेर तपासणी करणार आणि त्याच्यात पद्धतीने जे नवीन आलेले अर्ज ते जे करणार मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणात बोगत आलेले त्यात काही डाऊट नाही पण जे हिते भारतीय झालेला आहे आणि चुकून कोण कारण कुणाचा जन्म प्रमाणपत्र साठ वर्ष सत्तर वर्ष पन्नास वर्ष चार वर्ष राहूच शकत नाही तो जगणार तर कुणाचं राहिलं असेल आणि दिलं असेल काही हरकत नाही तर बाहेरचे लोक बांगलादेशचे ते जे आले आहेत त्यांना तुम्ही जेव्हा तक्रार केली तेव्हा अकराशे लोक आहेत असं सांगितलं होतं तेव्हा त्याच वेळी तहसीलदारांनी असंही म्हटलं होतं की ही जी तक्रार तथ्य नाही आणि जी अकराशे लोक आहेत ती इथलीच आहे पण आता तुम्ही जेव्हा भेट घेतली तेव्हा नेमकं काय नाही त्या तक्रारीमध्ये सांगितलं आता त्या दिवशी पहिल्या दिवशी जी त्या दिवशी जी चर्चा झाली त्या ताईंना लक्षात नव्हते जिल्हाधिकारी पासून महसूल मंत्री Okay, मुख्यमंत्री सगळ्यांचे ग्रह सचिव झाल्यानंतर हे माझं विधान होत आणि बाकी ठिकाणी कशा प्रकारांनी फसवणूक केली जाते तर यांना आता पूर्ण सगळी तपास यंत्रणा यांचा समर्थनात उभी राहणार तर रेजिस्ट्रिंग कार्डचा पुरावा दिला पण ते रेजिस्टिंग कार्ड खरंच आहे की नाही फोटोकॉपी तर ती तपास करण्याची यांच्याकडे व्यवस्था नाही आता सगळ्या तपास संपतायत ते या समितीला मदत करणार आणि ते डॉक्युमेंट ऑथेंटिक आहे की एक, एक त्यानंतर त्याचा जन्म खरंच झाला होता का वडिलांचा भाव आता सगळं चेक केलं आणि भिवंडी मधला तुम्ही तो प्रकार उघडत केला मात्र राज्यात आणि तुमचं सरकार आहे हे घुसखोरी रोखण्यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल सरकारचा हा जो जन्माचा दाखला देण्या मंदिर तो कायदा आला त्यातले तहसीलदार ना अधिकार देण्यात आले ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये देण्यात आले त्यानंतर लोकसभा निवडणूक विधानसभा निवडणूक म्हणून फार काय झालं नव्हतं विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात हा गोंधळ सुरू झाला जुलै ऑगस्ट नंतर सुरू झाला आणि लगेचच डिसेंबरमध्ये मी हे उघडकीत आणल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः मालेगावसाठी टी बनवली आणि बाकी सगळ्या ठिकाणी पण आता चौकशी सुरू झाली आहे राज्यात जर हा प्रकार असेल तर देशात ही एक मोठं नेतृत्व असू शकते अगदी महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारला आहे निश्चितपणे केंद्रात ग्रह खात्यांना पण मी माहिती दिली आहे एक पाच शहराची म्हणजे तालुक्याची एकदा त्या तिथला तिथला अहवाल आला कि मग त्याचा सारांश महाराष्ट्र सरकार केंद्रालाही कळवणार दुसरा राज्यानी कारण की हा कायदा तहसीलदारांना अधिकार देण्यात दोन हजार चोवीस पासूनच एक्च्युअल इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे तर योग्य वेळी आपण त्याचा वर नियंत्रण आणू शकतो